उत्तर वार्डातील अतिक्रमणधारकांचे पुनर्वसन झालेच पाहिजे या प्रमुख मागणीकरिता वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष बाळाभाऊ पवार व जिल्हाध्यक्ष शमीबाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 5 दिवसापासून नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. माता बहिणी या इथे अहोरात्र बसलेले आहेत. मात्र अद्यापही लोकप्रतिनिधी आणि नगरपालिका प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. आज अशी माहिती मिळत आहे की आमदार मंत्री महोदय साहेब आंदोलनस्थळी भेट देणार आहे. आपण युवा जिल्हाध्यक्ष बाळाभाऊ पवार यांना विचारू आणि त्यांच्याकडनं माहिती घेऊ. भाऊ, काय सांगाल, आज गेल्या 5 दिवसापासून आपण आंदोलनस्थळी आहात?
गेल्या 5 दिवसापासून या रेल्वे झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन झालं पाहिजे या मागणीसाठी आम्ही दिवस रात्र या ठिकाणी शेकडो महिलां अतिक्रमणधारक महिलांना घेऊन या ठिकाणी बसून आहोत. परंतु अद्यापही प्रशासनाला जाग आलेली नाही, लोकप्रतिनिधींना देखील जाग आलेली नाही. इथले स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, यांच्यापैकी कोणी एकही या ठिकाणी आंदोलनकर्त्यांची भेट घेण्यासाठी, त्यांची मागणी समजून घेण्यासाठी इथपर्यंत आलेलं नाही. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून इथल्या प्रशासनाचा आणि इथल्या लोकप्रतिनिधींचा जाहीर निषेध करतो. बेघर झालेल्या मायमावल्या गेल्या 5 दिवसापासून ऊन, वारा, पाऊस कसलीच तमा न बाळगता या ठिकाणी दिवस रात्र बसू नये. कालपासून भुसावळ शहरामध्ये मुसळधार पाऊस रात्रभर या ठिकाणी सुरू होता. आज देखील पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. हवामान खात्याने देखील तसा अंदाज या ठिकाणी वर्तवलेला आहे. परंतु कुठल्याही वादळापेक्षा आमच्यावर जे आसमानी संकट 7 वर्षापूर्वी कोसळलं ते संकट आमच्यासाठी फार मोठं होतं आणि आजही आम्ही ते आलेलं संकट आजही आम्ही खऱ्या अर्थानं थोपवू शकलो नाही. हे प्रशासनाचं अपयश आहे. 7 वर्षापासूनचा आमचा वनवास संपला पाहिजे ही आमची लढाई आहे. आमच्या मायमावल्या लेकराबाळांसही तिथे या ठिकाणी बसून आहेत, परंतु प्रशासनाला जर याची जाणीव होत नसेल तर आजपासून मात्र आम्ही एक वेगळा निर्णय घेऊ, एक मोठा निर्णय घेऊ. आज या ठिकाणी मंत्री, या भुसावळ शहराचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री असलेले संजय सावकारे आंदोलनकर्त्यांची भेट घेतील अशा पद्धतीचं त्यांच्या काही प्रतिनिधींकडून आम्हाला माहिती मिळालेली आहे. आज आम्ही त्यांची या ठिकाणी सायंकाळपर्यंत वाट पाहणार आहोत. आम्हाला अपेक्षा आहे मंत्री महोदय या ठिकाणी येऊन या सर्व अतिक्रमणधारकांचं पुनर्वसनाचा हा प्रश्न या ठिकाणी तातडीनं मार्गी लावतील. अन्यथा या ठिकाणी संध्याकाळपर्यंत आम्ही त्यांची वाट पाहू. अन्यथा एक मोठा निर्णय घेऊन हे आंदोलन आम्ही या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी.
रेल्वे अतिक्रमणधारकांचे पुनर्वसन झालंच पाहिजे. रेल्वे अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन झालंच पाहिजे. अरे वंचितों का बुलंद नारा, वंचितों का बुलंद नारा, अरे वंचितों का बुलंद नारा. रेल्वे अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन झालंच पाहिजे. रेल्वे अतिक्रमणधारकांना न्याय मिळालाच पाहिजे.